bid जिल्ह्याच्या राजकारणात kshirsagar हे नाव 40-50 वर्षांपासून परिचित आहे. माजी खासदार केशर काकू kshirsagar, जयदत्त kshirsagar, भारतभूषण kshirsagar, संदीप kshirsagar असे अनेक जण जिल्ह्यात राजकारणात प्रभावी आहेत. पण नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं याच kshirsagar घराण्याच्या अभेद्य गडाला तडे गेलेत. जयदत्त kshirsagar यांचे दुसरे बंधू रवींद्र kshirsagar आणि पुतणे संदीप kshirsagar यांनी माजी नगराध्यक्ष भारतभूषण kshirsagar यांच्या उमेदवारीला विरोध करत बंड केलाय. भारतभूषण हे राष्ट्रवादीचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत हे विशेष.
ह्याच्या आधीसुद्धा वारंवार आम्ही आमच्या काकांना बोललो, पण हाताळण्याची पद्धत एकदम चुकीची झाली आणि तिसरा पर्याय लोकांनी हुडकू लागले होते. आणि मग आम्ही असं ठरवलं की लोकांमध्ये काम जर करायचं असेल तर तिसरा पर्याय म्हणून आपल्यालाच पुढे जावं लागेल.
दरम्यान घर फुटलं असलं तरी आपणच निवडून येऊ असा दावा माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भारतभूषण kshirsagar यांनी केलाय.
पक्ष, गट, तट, पंथ, जात याला कधी थारा दिलेला नाही. सर्वांना बरोबर घेऊन सर्व आणि विशेषतः जातीय सलोखा, स्थैर्य हे आम्ही 10 वर्षामध्ये बीडकरांना दिलं आहे. त्यामुळं व्यापाराला, नोकरदार वर्गाला, इतर व्यावसायिकांना पोषक असं वातावरण bid शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही लढणार आहोत.
bid जिल्ह्यामध्ये खरं तर चुलता पुतणे समोरासमोर येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. तिकडे परळीत सुद्धा गोपीनाथ मुंडेंची कन्या पंकजा आणि पुतण्या धनंजय मुंडे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा समोरासमोर उभे ठाकलेत. आता पाहूयात कोण बाजी मारता येते. शशी केवडकरसह bureau report, ibnlokmat, Beed.